तर आ हा हा बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटलं. झणझणीत कोल्हापुरी मटण रस्सा थाली आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनविणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे माझा चॅनल marathi kitchen with Manishaमध्ये. तर मैत्रिणींनो, आता महाराष्ट्रीयन सण म्हणजेच बैलपोळा सण लवकरच जवळ येत आहे. तर बैलपोळा सणानिमित्त आपण ही थाली बनवणार आहोत. हे बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही. चला तर मग लगेचच थाळी बनवण्यास सुरुवात करूया. तर हे बघा, मी इथे घेतलेलं आहे एक किलो मटण. मटण छान मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया थोडीशी हळद, थोडं हिंग घेतलेलं आहे मी, मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा छोटा चम्मच मी इथे टाकत आहे जिरा पावडर आणि थोडंसं तिखट. आता हे सर्व साहित्य टाकून छान असं हे ना मिक्स करून ठेवायचं हाताने. आणि हे जे मटण आहे ना, जवळपास आपल्याला एक तासाकरिता मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल तर जवळपास तुम्ही अर्धा तास तरी हे छान असं मॅरिनेट करून ठेवा. तर मी हाताने छान मिक्स करून घेत आहे. हे बघा, आता मी हे झाकून ठेवलेलं आहे. चला आता आपण मटणसाठी आपण छान असा मसाला तयार करूया. तर हे बघा, कुकरमध्ये मी दोन घेतलेले आहेत कांदे. तर कांदे छान असे आपल्याला मंद आचेवर थोडेसे असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदे थोडे असे लालसर झाले ना की त्यानंतर आता आपण हा मसाला जो आहे ना तो पण थोडासा परतून घेऊया. तरी मी इथे घेतलेले आहेत जिरा घेतला आहे, साजिरं, शेंगदाणे, कलमी, लवंग, थोडेसे धने आहेत, काळे मिरे आहेत, मोठी विलायची, छोटी विलायची, सूर्यफूल, कलमी, सर्व हे तर तुम्हाला साहित्य माहीतच आहे. हे सर्व छान असं दोन तीन तेजपत्ते टाकलेले आहेत. छान असं मंद सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये एक छोटा चम्मच खसखस टाकायची आहे. तर हे बघा, मसाले छान असे भाजून घेतलेले आहेत मी. आता मिक्सरच्या पॉटमध्ये मी टाकत आहे अद्रक लसूण. अद्रक लसूण छान बारीक वाटून घेतलं. त्यानंतर आपण जे कांदे भाजले होते ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि यामध्ये टाकूया एक टमाटर. आता आपल्याला टमाटर आणि कांद्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे सुके मसाले फ्राय केले होते ना ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असे बारीक करून घेऊया. हे बारीक करताना आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकायचं. तर सर्व मसाले आपले तयार झालेले आहेत. चला आता आपण झणझणीत कोल्हापुरी मटणाला फोडणी देऊया. तर कुकरमध्ये बनवत आहे मी आज हे मटण. झटपट होतं, गॅसची बचत होते, वेळेची सुद्धा बचत होते, सारखं पाहावं लागत नाही, आपला सुद्धा त्रास वाचतो की नाही. तर तेल छान गरम केल्यानंतर यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, कांदे टमाटरची पेस्ट टाकलेली आहे. थोडी आपण शिल्लक ठेवायची आहे कारण आपल्याला मटण सुक्कं इथे करायचं आहे ना. तर सर्व जे मसाले आहेत ना, अद्रक लसूण, कांदे टमाटर आणि हा जो गरम मसाला, थोडी थोडी पेस्ट आपण वाचवून ठेवूया. तर हे बघा, सर्व मसाले जे आपण बारीक केले होते ना ते सर्व टाकून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे मंद आचेवर.
जवळपास आपल्याला पाच मिनटं तरी लागतीलच हा मसाला छान असा परतून घेईपर्यंत. हे बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे टाकत आहे एक छोटा चम्मच काश्मीरी लाल तिखट. बघा किती सुंदर कलर आहे. काश्मीरी लाल तिखट टाकण्याचं कारण हेच आहे की कलर खूप छान येतो, बाकी काही कारण नाही आहे. दोन छोटे चम्मच इथे आपलं साधं जे तिखट असतं ना आपण स्वयंपाकात वापरतो ते टाकलेलं आहे. थोडीशी हळद आणि एक छोटा चम्मच मी इथे गरम मसाला टाकलेला आहे. आणि मीठ टाकायचं चवीनुसार, मीठ थोडं कमी टाकायचं कारण आपण मटण मॅरिनेट करण्याकरिता टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तुमच्याकडे बैलपोळा सणानिमित्त काय काय पदार्थ करतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतून घेतलेले आहेत. आता आपण जे मटण मॅरिनेट करण्याकरिता ठेवलं होतं ना ते यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. मटण टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच पाणी नाही टाकायचं. थोडासा हा जो मसाला आहे ना मटणमध्ये छान असा मिक्स झाला पाहिजे, म्हणून लगेच पाणी नाही टाकायचं. मंद आचेवर आपल्याला जवळपास पाच ते सात मिनटं हे छान असं शिजू द्यायचं आहे. आणि पाच सात मिनटं शिजतपर्यंत थोडं कंटिन्युअसली फिरत पण राहायचं मध्ये मध्ये, नाहीतर मग मसाला जळून जाईल. हे बघा सात मिनटं झालेले आहेत, मसाला छान असा मिक्स झालेला आहे. आता मी इथे वरून टाकत आहे थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी अशी हाताने कुस्करून टाकायची, खूप छान टेस्ट येते. हे बघा मस्त टेस्ट येते, तुम्ही सुद्धा नक्की टाकून बघा अशी हाताने कुस्करून. तर छान मिक्स करून घ्यायची ही कसुरी मेथी मटणामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता इथे पाणी टाकायचं आहे. तर मी इथे एक किलो मटण घेतलेलं आहे, तर मी इथे एक किलो मटणाकरिता अडीच ग्लास पाणी टाकणार आहे. तर या प्रमाणात पाणी जर टाकलं ना तर मटण खूप छान असं शिजतं सुद्धा आणि ग्रेव्हीसुद्धा अगदी मीडियम पातळही होत नाही एकदम आणि एकदम घट्टही होत नाही, छान अशी ग्रेव्ही इथे तयार होते. छान मिक्स करून घेतल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि त्यानंतर माझ्या कुकरमध्ये आता मटण शिजायला सहा शिट्ट्यामध्ये एकदम परफेक्ट मटण शिजून जातं. आता तुमच्या कुकरला किती वेळ लागतो प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं, तर तुमच्या कुकरमध्ये किती वेळा शिजते मटण त्या प्रमाणामध्ये शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर मी आता गॅ कुकरचं झाकण लावत आहे, शिट्टी लावून घेत आहे आणि मीडियम फ्लेमवर सहा शिट्ट्या येऊ येईपर्यंत आता वाट बघायची. तर आता आपली मटण शिजत आहे तेव्हापर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया.
तर आता मी इथे जिरा राईस तयार करणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. भातसुद्धा मी आहे ना कुकरमध्येच करत आहे, छोट्या कुकरमध्ये पटकन होतो, फारसं सारखं बघावं लागत नाही आणि गॅसची सुद्धा बचत होते. मी तर शक्यतोवर जास्तीत जास्त कुकरमध्ये स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. तर तुम्ही सुद्धा असं गॅसची बचत करण्याचा प्रयत्न करा. यामध्ये टाकलेला एक छोटा चमच जिरा, सूर्यफूल, लवंग आणि काळे मिरे, दोन ते तीन तेजपत्ते. आता कुकरचं झाकण लावून ठेवायचं आणि दोन शिट्ट्या येईपर्यंत वाट बघायचं. मीडियम फ्लेमवर भात शिजवून घ्यायचा. तर भात आणि मटण आता शिजत आहे बघा. मटणाला आपल्या इकडे शिट्ट्या पण यायला लागलेल्या आहेत. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, आणखी चार येऊ देऊया. तर मी कणिक मळून घेतलं. कणिक मळण्याचा व्हिडिओ मी इथे दाखवलेला नाही आहे, कारण व्हिडिओ फार मोठा झाला असता, मग तुम्हाला कंटाळा आला असता, हो की नाही. तर मी कणिक मळूनच घेतलेला आहे. कणिक मळायचं काय आपल्याला माहीतच असतं. तर आता मी पोळी अशी थोडी वेगळ्या प्रकारे करत आहे बघा. अशी लांबट आकाराची लाटून घेतली आणि याला तेल लावून घेते. तेल किंवा तूप काहीही लावू शकता, शक्यतो तेलच लावा, कारण आपण मटणाच्या थाळीकरता पोळी तयार करत आहोत. तर अशा प्रकारे हे बघा, तुम्ही व्हिडिओत बघितल्याप्रमाणे तीनही फोल्ड मी एकावर एक ठेवून घेतलेले आहेत आणि पोळी आता लाटून घ्यायची.
तर हे बघा आता.
तवा सुद्धा गरम करण्याकरता ठेवलेला आहे आणि आपल्या मटणाच्या शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहेत, सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद केलेला आहे मी. बघा पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण ही जी पोळी आहे ना तव्यावर छान असं दोन्ही बाजूने शेकून घेऊया. तर आता आपलं मटणसुद्धा शिजलेलं आहे, भातसुद्धा झालेला आहे आणि आता पोळीसुद्धा तयार होत आहे. झटपट आपली कोल्हापुरी झणझणीत मटण थाळी लगेच तयार होणार आहे. तर हे बघा छान असं तेल लावून घेत आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने मटण करता किंवा चिकन करता मला कमेंट करून नक्की सांगा. कोणकोणते मसाले वापरता, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पदार्थ एकच असतो पण, आणि प्रत्येकाच्या हाताला चवसुद्धा वेगवेगळी असते. हे बघा आपलं झणझणीत मटण इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे, कारण मी इथे काश्मीरी लाल तिखट टाकलं होतं एक छोटा चम्मच. चला आता आपण मटण सुक्कं तयार करूया. हे बघा पदार्थ दिसायला खूप दिसायला म्हणजे छान दिसला ना अप्रतिम, की खाण्याची इच्छा सुद्धा आणखी वाढते. तर आता गॅस सुरू करूया आपण. एक कढई ठेवून द्यायची आहे. आता या कढईमध्ये आपण टाकूया थोडंसं तेल. तर तेल आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे मटण फ्रायमध्ये, कारण ऑलरेडी आपण मटणमध्ये तेल टाकलेलं आहे बरंचसं. तर थोडं अगदी थोडं तेल टाकायचं मसाले फ्राय करण्याकरिता. तेल छान गरम झालेलं आहे.
तर तेल छान गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया अद्रक लसणाची पेस्ट, कांदा टमाटरची पेस्ट आणि गरम मसाल्याची पेस्ट. तीनही पेस्ट जे आहेत ना छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बेसिक मसाले अगदी थोडे थोडे टाकायचे आहे, मटनमध्ये तसे आहेतच पण थोडं थोडं टाकायचं. मटन फ्रायला थोडी टेस्ट येण्याकरिता हळद, तिखट, मीठ आणि त्यानंतर अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर सर्व टाकून छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपण जे हे म-, मटण जे शिजलं होतं ना, त्या शिजलेल्या मटणमधले पीसेस काढून या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. तर अगोदर छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. हे बघा, मटणमधले पीसेस आता आपण काढून इथे ठेवूया. मटणमधले पीसेस ऑलरेडी आपले शिजलेले आहेत, फक्त आपल्याला या मसाल्यामध्ये फ्राय करायचे आहेत. हे बघा, तर तुम्ही बैलपोळा सणानिमित्त नैवेद्याला कोणकोणते पदार्थ करता ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि कटाची आमटी ही रेसिपीसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. सर्व पीसेस टाकून द्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर आपल्याला मंद आचेवर दोन तीन मिनटं, जास्त नाही ठेवायचं आहे, दोन तीन मिनटं मंद आचेवर हे वाफवून घ्यायचं. जर तुम्हाला खूपच, अ, एकदम ड्राय वाटत असतील ना हे पीसेस, तर थोडासा आपल्याला किंचितसा यामधील रस्सा या, अ, फ्राय कर-, करायच्या वेळेस या पिसांमध्ये टाकायचा आहे. तर हे बघा, वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि मटण सुक्कं आपलं इथे तयार झालेलं आहे झणझणीत. आता आपण जो हा मटण रस्सा होता ना, यामध्ये सुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर हे बघा, आपला मटण रस्सा झाला, मटण सुक्कं पण तयार झालेलं आहे, भात झाला, पोळ्या झाल्या. चला आता आपण गरमागरम झणझणीत कोल्हापुरी मटण थाली सर्व करूया. I hope की तुम्हाला ही थाली नक्कीच आवडेल. आणि ही थालीची रेसिपी तुम्हाला आवडली ना तर प्लीज एक लाईक करा. खूप मेहनत करून ही थाली बनवलेली आहे, तर एक लाईक करा, शेअर करा आणि हाईपचं बटन असेल ते सुद्धा नक्की प्रेस करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा आणि माझ्या प्रत्येक रेसिपीज बघत जा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन असते ना ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर हे बघा, मटण रस्सा, मटण सुक्कं, जिरा राईस, भात, कांदा आणि टोमॅटो या गरमागरम जेवायला. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care, have a nice day. आणि बैलपोळा सणानिमित्त ॲडव्हान्समध्ये खूप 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 हार्दिक शुभेच्छा.